नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे शहरातून मोटरसायकल चोरी करणाऱ्या अट्टल चोरट्याला धुळे स्थानिक गुन्हे शाखेने जेलबंद करण्यास यश आले आहे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर मोहाडी पोलीस स्टेशन हद्दीत राहणाऱ्या गोपाल पाटील यास ताब्यात घेऊन विचारपूस करण्यात आली त्याच्याकडून आठ मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या एकूण दोन लाख पंचवीस हजारचा चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे गोपाल पाटील याच्या विरुद्ध अनेक गुन्हे दाखल आहेत आहेत पुढील तपास पोलीस करीत चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन धुळे जिल्हा सीआर नंबर सात पब्लिक पंचवीस यामध्ये एक मोटरसायकल स्प्लेंडर कंपनीची चोरी गेल्याची तक्रार दाखल होती त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी त्याचा तपास करत असताना मोहाडी येथील राहणारा गोपाल उर्फ भुऱ्या देवीदास पाटील याच्याक याच्याबाबत गोपनीय माहिती मिळाली आणि ती मोटर मोटरवेहीकल त्याच्याकडे असल्याची खात्री झाली खात्री झाल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन व विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने एकूण आठ मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे व त्या ज्या ठिकाणी लपवल्या होत्या त्याही काढून दिलेल्या आहेत त्यापैकी आठ म आठ मोटरसायकलपैकी एक चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन दुसरं देवपूर पोलीस स्टेशन तिसरे शिरपूर शहर पोलीस स्टेशन आणि चौथं पंतनगर पोलीस स्टेशन मुंबई येथील गुन्हे उघडकीस आलेले आहेत व इतरही मोटरसायकल कुठून चोरीला गेलेले आहेत व त्यांचे गुन्हे दाखल आहेत किंवा कसे याचा तपास सुरू आहे तसेच सदर आरोपी यांनी अजूनही काही मोटरसायकल चोरी केलेली आहे का त्याचप्रमाणे त्याचे इतर साथीदार आहेत का याचा तपास सुरू आहे सदर गोपाल उर्फ भुऱ्या देवीदास पाटील याच्यावर यापूर्वी एकूण दहा गुन्हे दाखल आहे तो सराईत गुन्हेगार आहे व ती योग्य ती कारवाई करण्याची तजवीज ठेवली चुछ जय हिंद बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद